मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की दोन हजार एकोणीस साली तुम्ही गेले, तुमच्या तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण दोन हजार एकोणीसचं बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या मा साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची आहे. मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगेन. साहेबांच्यावर मनापासनं प्रेम करणारे कार्यकर्ते होते, मनापासनं साहेबांपासनं काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते. त्यांना तोडलं कोणी, हे सगळं केलं कोणी? त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर म्हणजे हे सगळं करणारे अजित पवार. मी खुल्ला बोलतो, मी काय मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही, मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही, आणि ह्याच्या पुढे तर माझ्या त्यांच्याकडं काही घ्यायचं पण नाही.